दिनांक अकरा september गुरुवार रोजी दुपारी अडीच वाजता yawal येथील नगर परिषदेमध्ये प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांनी एकत्र येऊन निवेदन दिले व यात त्यांनी प्रभाग क्रमांक दोन मध्ये दाट वस्तीच्या भागात नवीन जलवाहिनी टाकण्यात यावी अशी मागणी केली आहे. पूर्वीची जुनी जलवाहिनीद्वारे व्यवस्थित पाणीपुरवठा होत नसल्याने नवीन जलवाहिनी टाकण्याची त्यांची मागणी आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal येथील नगर परिषदेमध्ये पाणीपुरवठा अभियंता अनुराधा पाटील यांच्याकडे प्रभाग क्रमांक दोन मधील रहिवासी आरिफ खान, अयूब खान, शेख फारूक, गोविंद झालटे, फैसल खान यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की शहरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये पंचशील नगर, कोडीवाडा, इस्लामपुरा हा दाट वस्तीचा परिसर आहे. या भागात नगरपालिकेच्या जुन्या जलवाहिन्या आहेत. याद्वारे या भागात पुरेसा पाणी पुरवठा होत नाही. पालिकेचे योग्य प्रमाणात पाणी मिळत नसल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. या भागात सुमारे पंचेचाळीस वर्षापूर्वीची जुनी जलवाहिनी असून त्याद्वारे चांगल्या दाबाचा पाणीपुरवठा होत नाही, म्हणून या भागात तातडीने नवीन जलवाहिनी टाकण्यात यावी अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आइकॉन ऑन करें.
नगरसेवक नगरसेवक चार रुपये.
ठीक है.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता टेंट अलीजा टेंट हाउस yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको बीस परसेंट डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.